नमस्कार, माझे नाव दीक्षा पवार, राहणार बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9766677096. आणि माझी प्रोफाईल, माय फ्रंट प्रोफाईल आणि माझी राईट प्रोफाईल, माझी राईट क्रॉस प्रोफाईल, माझी लेफ्ट प्रोफाईल, लेफ्ट क्रॉस. धन्यवाद. आणि माझा
नमस्कार, माझे नाव पृथ्वीराज गोले, राहणार खानापूर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9172132224 आणि ही आहे माझी profile, my front profile, my right profile, my right cross profile, my left profile. नमस्कार, माझे नाव वेदांत किरण हिरवे, मी राहणार लातूरचा, तालुका लातूर, जिल्हा लातूर. माझा contact number 8381793553. My front profile, my right profile.
नमस्कार, मी शुभांजली सुभाष थोरात, राहणार टाकळी कडेवळी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. माय कॉन्टॅक्ट नंबर 7507076560. My front profile, my right profile, my left profile. Thank you.
बरं, तुझं नाव काय?
वेदांत किरण हिरवे.
वेदांत, व्हिडिओ पाहिला तुझा, तुला प्रोडक्शनमधून कॉल येईल.
ओके.
हो.
Thank you sir.
Next.
नमस्कार सर, माझे नाव शुभांजली सुभाष थोरात.
ओके, कुठून आलात आपण?
टाकळी कडेवळी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
ओके, ह्याच्या आधी कुठे ॲक्टिंग केली का?
हो.
बरं, डान्स येतो का?
हो, अल्बम सॉन्ग केली.
ओके, नाही व्हिडिओ तर तुमचा पाहिलाच आम्ही, मस्त ॲक्टिंग केली, त्यामुळे आमचं असं ठरलं आहे की तुम्हाला एक स्वराज्य संविधानमध्ये एक छोटीशी भूमिका आम्ही तुम्हाला देतो.
Thank you sir.
Script घेऊन जावा, स्टडी करा आणि तुम्हाला तारखा समजून येतात आम्ही.
हो, thank you sir.
Okay.
Chairman, बरं झालं शुभांगीचं सिलेक्शन झाल्यामुळे आपल्या गावाची शान वाढली, गावाचं आता नाव सगळीकडे होणार आहे.
बरोबर.
काय म्हणत तुम्हाला?
बरोबर आहे, पण ते अजून ये ना कसं काय?
येणार आहे.
नाही नाही, झालता फोन, आले तर आले, जवळ येऊ राहिले तर.
आलेले
आपली बाकी तयारी झाली ना सगळी?
हा.
गावाचं नाव केलंय पोरीने, उलट सगळं बरं चांगलं झालं. आणि एवढ्या मोठ्या पिक्चरमध्ये आज जर ती येणार असेल तर आपल्या गावाला अभिमानच आहे ना त्याचा.
एकदम बरोबर.
वादच नाही.
आणि त्यातून एकदम गरीब घराण्यातली ती.
गरीब घराण्यातली आहे. आणि एवढे सगळे गावकरी महिला वगैरे आज स्वागतासाठी तिचे आलेले. मला वाटतं थोड्या वेळामध्ये येईल ती आता इथं, नाही का?
फोन केला? हा, गावात आले ते.
फोन करा बरं तिला.
फोन केलेला आहे ना?
हा.
बघा ना, परत एकदा करून बघा फोन.
चालेल चालेल, येईल लगेच आता ते.
हा, नाही ते झोपलेच असायचे कुठे बी, उसात कुठं इकडे तिकडे.
पप्पा
आज मम्मी पण शुभांगीची नाही का नटून वगैरे आलेली आहे. पप्पा आहेत आज सूट बूट मध्ये, पप्पा पण इथं आहेत. आणि आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की आज नाही का गरीब कुटुंबातली मुलगी एवढ्या चांगल्या पिक्चर मध्ये आज ती जाणार आहे म्हणलं आपल्याला सगळ्यांना अभिमानच आहे.
बरोबर.
हा, हॅलो.
तुमच्या मुलीने गावाचं नाव मोठं केलं.
हा, कुठपर्यंत आलेत?
तुमच्या आशीर्वादाने केलं.
आलेत का जवळ? बरं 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 बरं, या मग, या.
आशीर्वाद नाही, तिची बी मेहनत आहे ना.
आलेत जवळ आलेत, येऊ.
आली आहे शुभांगी आता.
आले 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 हे काय?
आले. आले आले आले.
गाडी आली.
आले आले.
काय वाटतं?
या.
चला चला, तुम्ही वा पुढे.
शुभांगीच्या मम्मीला विनंती आहे, आता तुम्ही एक काम करा, ते आलेले नदीचं आता औक्षण करा तुम्ही. त्याच्यानंतर शुभांगीचा पप्पा आहे तिथं, आपण पण पुढे या. या ठिकाणी आपले पोलीस पाटील आहेत, पोलीस पाटील आपण पुढे यायचं आणि शुभांगीचा या ठिकाणी आपण सत्कार करायचा आहे. शाल देऊन त्या ठिकाणी पाटील सत्कार करतात. चेअरमन, आपण त्या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
पुरी गावाचं नाव, आईवडिलाचं नाव मोठं केलं, आता गावाचं नाव मोठं कर, चांगलं काम कर, एवढं आमचं सगळ्यांच्या अपेक्षा आहेत तुझ्याकडून.
आज आपण बघितलं या ठिकाणी शुभांजली एक चांगल्या मोठ्या ठिकाणी सिलेक्ट झालेली आहे आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आपले चेअरमन असतील, या ठिकाणी पाटील असतील, तिचे पप्पा आहेत, मम्मी आहे, सगळ्यांनी तिचा मान सन्मान केलेला आहे. खरं तर शुभांगीच्या माध्यमातून आपण पाहतो की आपल्या गावाचं शान आणि मान सन्मान या ठिकाणी वाढलेला आहे. शुभांगी, तू असंच या चांगल्या पद्धतीने मोठं काम करत जा आणि भविष्याच्या कालखंडामध्ये एक प्रचंड असं काम तुझ्या माध्यमातून उभं राहील आणि गावाचं नाव रोशन होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सगळे आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं गावकऱ्याच्या वतीनं अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. शुभांगीला पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. शुभांजलीला ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगलं उंचाईवरती ती जाऊ शकली आणि मार्गदर्शन लाभलं असे अक्षय सर ज्यांच्या माध्यमातून ती पुढे गेली आहे, त्यांचा सन्मान या ठिकाणी पाटील साहेबांनी करावा अशी त्यांना मी विनंती करतो.
शुभांजली, तुझं मनोगत थोडंसं व्यक्त कर.
हो, नक्कीच.
सांग, तुझा अनुभव सांग.
तर सर्वप्रथम आज माझा सत्कार केला, मला एवढा मान दिला त्याबद्दल आपल्या गावचे सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन यांचे मनापासून खूप खूप आभार आणि ग्रामस्थांचेही मनापासून खूप खूप आभार. आणि मला सहकार्य केलं माझे आई वडील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे अक्षय सर यांनी खूप सहकार्य केलं, खूप मार्गदर्शन लाभलं आहे त्यांचं मला, त्यांचंही मनापासून खूप खूप आभार. आणि जे गावकऱ्यांनी मला शब्द दिला आहे तू नाव या गावाचं मोठं करायचं, ते मी नक्कीच करून दाखवणार सर्वांना. Thank you.